शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सरकारचे शेतकऱ्यांसाठी चार मोठे निर्णय देखील झालेले आहेत व पैसे देखील वाटप सुरू होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहत आहेत, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज पीक विमा अपडेट, नुकसान भरपाई तसेच शेतकऱ्यांसाठी नवीन योजनांची अपडेट तुम्हाला पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. पहिलीच सर्वात मोठी बातमी आहे, सहा जिल्ह्यांचा दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा आता वाटप होणार. सात ते आठ दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार. जिल्ह्याची यादी देखील आलेली आहे. जिल्ह्याची यादी आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना ते अपडेट कळून जाईल व तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या जिल्ह्याबाबत देखील अपडेट दिली जाईल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सहा जिल्ह्याचा आता पीक विमा वाटप होणार आहे व मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदानासाठी कृषी विभागाकडे संमतीपत्रांचा पडला पाऊस. तालुक्यातील चौतीस हजार शेतकऱ्यांचा समावेश, काहींना अजूनही प्रतीक्षाच पाहायला मिळत आहे. ही एक मोठीच बातमी म्हणावं लागेल. काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजून अनुदान जमा नाही. मोठ्या प्रमाणामध्ये सध्या स्थितीला त्र्याण्णव हजार शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठावन्न कोटींचे पीक कर्ज. सध्या स्थितीला शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण व शेतकरी मित्रांनो, आता कर्ज तर भेटले आहे, मात्र आता रब्बी हंगाम सुरू होत आहे व बियाणे खरेदी करताना काळजीपूर्वक खरेदी करा असे देखील सांगण्यात येत आहे, कारण की काही ठिकाणी बोगस बियाणे देखील पाहायला मिळत आहे. सर्वात मोठी बातमी आहे, आता केंद्राकडून महाराष्ट्राला मोठी मदत मिळणार. लवकरच खात्यात देखील नुकसान भरपाई देखील जमा होऊ शकते. सध्या स्थितीला निधीतून महाराष्ट्राला एक हजार कोटींहून अधिकची रक्कम मिळत आहे. सध्या स्थितीला निधीच्या या वाटपात सहाय्य मिळालेल्या चौदा राज्यांमध्ये महाराष्ट्राला सर्वाधिक सहाय्य मिळालेले आहे, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः दिलेली आहे व बहुतांश जणांच्या खात्यामध्ये आता त्वरित रक्कम देखील वाटप होईल अशी माहिती दिलेली आहे. बाधित झालेल्या राज्यांच्या मदतीसाठी गृह मंत्रालयाने जारी केलेल्या निधीतून महाराष्ट्राला सर्वाधिक मदत देखील दिल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे महाराष्ट्र जिल्ह्यातील सर्वांनाच आता दिलासा मिळू शकतो. मोठ्या प्रमाणात रक्कम देखील खात्यात येऊ शकते व शेतकरी मित्रांनो, पुढे नुकसान भरपाईचे जिल्हे आपण पाहणार आहोत. जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. तुमचा देखील जिल्हा असू शकतो. व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये सरकार देखील शेतकऱ्यांसाठी निर्णय घेत चालल्याचं दिसून येत आहे. मोठी बातमी, किरकोळ बाजारात कांद्याने गाठली सत्तरी. सध्या स्थितीला कांद्याचे भाव सत्तर रुपये किलो काही बाजार समित्यात. सध्या स्थितीला आता पाहायला गेलं तर आवक घटल्याने कांदा बाजारभाव खात आहे. आणखीन दर वाढण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत चाललेला आहे. किरकोळ बाजार समितीमध्ये कांद्याने सत्तरी देखील गाठलेली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी आता मालामालच होतील असं देखील चित्र दिसून येत आहे.
सर्वात मोठी बातमी आहे, जिल्ह्यांची यादी अखेर जाहीर झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांचा निधी आहे पाहूयात. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सर्वात पहिला जिल्हा आहे तो म्हणजे विदर्भातील. विदर्भातील जिल्ह्याचे नाव आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यासाठी सध्या स्थितीला अठ्ठावन्न कोटींहून अधिकचा निधी आहे, म्हणजेच अठ्ठावन्न पॉईंट नव्वद कोटी रुपये ही आता मिळणार आहेत. तसेच पुढील जिल्हा आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील पाहायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यासाठी सत्तावीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी व सध्या स्थितीला ही मदत लवकरच वाटप केले जाईल. तसेच सोलापूर जिल्ह्यासाठी दोन पॉईंट सहासष्ट कोटी रुपयांची मदत खात्यात येणार आहे. तसेच अहिल्यादेवी नगरसाठी सातशे तेरा कोटी रुपयांपर्यंत वाटप होईल. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सहाशे छप्पन्न कोटींचे वाटप. सध्या स्थितीला लाडक्या बहिणींची दिवाळी होणार गोड. नोव्हेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्येच वाटप सुरू. युती सरकारची महिलांना देखील खुशखबर. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींची दिवाळी आता गोड होणार आहे. शेतकरी महिला असो, इतर कोणतेही महिला असो, यांच्या खात्यात रक्कम आता जमा होत चाललेली आहे. सध्या स्थितीला नोव्हेंबरचा हप्ता आता ऑक्टोबरमध्येच जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. काहींच्या खात्यामध्ये रक्कम देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. युती सरकारची ही महिलांसाठी खुशखबर. शेतकऱ्यांना एक हजार नऊशे सत्तावीस कोटींची मिळणार भरपाई, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली माहिती. सध्या स्थितीला त्यांनी माहिती देत असताना जिल्ह्याबाबत देखील अपडेट दिलेले असून जिल्ह्यांची नावे देखील जाहीर झालेली आहेत. पीक विमा योजनेने अंतर्गत सध्या स्थितीला हंगाम दोन हजार तेवीस मधील झालेल्या अधिकच्या नुकसान भरपाईसाठी राज्य सरकारने पीक विम्याची रक्कम आता ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी वर्ग करण्यासाठी मान्यता देखील दिलेली आहे. त्यामुळे आता नाशिक, जळगावसह सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये लवकरच मिळतील अशी माहिती स्वतः कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. यापैकी नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील सहाशे कोटींहून अधिकचा निधी देणार असल्याची माहिती आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा व चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट पाहायला मिळणारच आहे. व सध्या स्थितीला पुढील जिल्हा पाहायला गेलं तर सोलापूर, सातारा, चंद्रपूर, अहिल्यादेवीनगर व जळगाव जिल्ह्यासाठी चारशे सत्तर कोटी रुपयांची रक्कम पाहायला मिळत आहे. त्वरित हा निधी वाटप केला जाणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी पुढील महत्त्वाची बातमी आहे. धडाकेबाज सरकारचा निर्णय आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये लवकरच जमा होणार. शेतकरी मित्रांनो, ही बातमी महत्त्वपूर्ण आहे, शेवटपर्यंत बघा. सध्या सणासुदीच्या आता काळामध्ये सुरू झाले आहे शेतकऱ्यांना दिलासा देणारी अपडेट. आता सध्या स्थितीला देशातील शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाच ऑक्टोबर रोजी आता मागे आपल्याला पाहायला मिळत होतं व आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पुढील काही दिवसातच आता दौऱ्यावर येणार आहेत व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वितरित होणार आहे. आता किसान सन्मान निधी योजना ही जगातील सर्वात मोठ्या डीबीटी योजनेपैकी एक आहे. किसान सन्मान योजनेअंतर्गत नऊ पॉईंट पंचवीस कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीन पॉईंट पंचवीस लाख कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आलेले आहेत. आता लवकरच पुढील हप्ता देखील देण्यात येणार आहे. अठराव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, आता तुमची प्रतीक्षा संपणार आहे. लवकरच येत्या एक ते दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयांची रक्कम येणार आहे. ही एक केंद्र सरकारकडून दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येणार नाहीये. त्याचं कारण देखील मी सांगणार आहे. ती कारण म्हणजे ई केवायसी केली नसेल तर ई केवायसी करून घ्यावी. मोठी अपडेट आहे कर्जमाफी संदर्भात. अखेर कर्जमाफीतून शेतकऱ्यांना दिलासा मिळालाच. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी मागील महिन्यात आधार प्रमाणीकरण केले आहे अशा अकरा हजार आठशे छत्तीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रुपये चार हजार सहाशे सत्तर लाख रक्कम शासनामार्फत जमा करण्यात आलेली आहे. यामध्ये पहिला जिल्हा पाहायला गेला तर यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील सातशे एकोणतीस शेतकऱ्यांना रुपये तीनशे सात लाख पाहायला मिळत आहे. तसेच नाशिक जिल्ह्यातील सातशे तेरा शेतकऱ्यांना रुपये तीनशे चोपन्न लाख रकमेचा लाभ देण्यात आलेला आहे, अशी माहिती स्वतः देण्यात येत आहे. तसेच सरकारकडून ही माहिती प्राप्त होत आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना ही आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता काही ना काही प्रमाणात दिलासा मिळेल. मदत देखील वाटप सुरू झाले. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. आता तुमच्या देखील खात्यात रक्कम येईल. सध्या स्थितीला राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे व रक्कम वितरित देखील सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. गतवर्षी पिकांना मिळालेल्या कमी दरामुळे नुकसान झालेल्या पिकांसाठी आता मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. सोयाबीन व कापूस उत्पादकांना एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांप्रमाणे दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचे वितरण आपण जर पाहायला गेलं तर सुरू झालेले आहे. मागच्या काही दिवसापासून शेतकऱ्यांनाही मदत वाटप सुरू आहे. सध्या स्थितीला कापूस सोयाबीन उत्पादकांना ही रक्कम मिळणार आहे, तर काहींच्या खात्यात रक्कम जमा झालेली आहे. जरी तुमच्या खात्यात रक्कम आली नसेल तर ई केवायसी करून घ्या, तात्काळ ही रक्कम तुमच्या खात्यात येईल. दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचे अनुदान आपल्याला पाहायला मिळत आहेत. लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग देखील झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अडुसष्ट लाख सहा हजार नऊशे त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या पोर्टलवर माहिती. शेतकरी मित्रांनो, आताच आपण पीएम किसान योजनेबाबत अपडेट पाहिलेले आहे. आता नमो बाबत देखील खुशखबर येत आहे. नमो शेतकरी म्हणजेच राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना देखील मिळणार पैसे. आता खात्यामध्ये दोन हजार नव्हे तर लवकरच चार हजार रुपये मिळणार आहेत. आता तुम्हाला एक काम देखील करावं लागणार आहे, त्यामुळे तुमच्या खात्यात रक्कम देखील लवकरात लवकर येईल.
सध्या स्थितीला पाहायला गेलं तर केंद्र सरकारने पी एम किसान योजना काढली, त्या योजनेमार्फत शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. मात्र शेतकऱ्यांना आणखीन दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने नमो शेतकरी योजना काढलेली आहे. तर नमो शेतकरी योजनेचे चार हप्ते मिळालेले आहेत. तर आता सध्या स्थितीला पी एम किसान योजनेचे सतरा हप्ते मिळालेले आहेत. तर आता पी एम किसानचा अठरावा हप्ता मिळणार आहे व त्यासोबतच राज्य सरकारने काढलेल्या नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच वितरित होणार आहे, अशी माहिती देखील देण्यात येत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, तसेच देशभरातील शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळण्याची शक्यता आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये आता येत्या एक ते दोन दिवसामध्ये चार हजार रुपयांची रक्कम जमा होऊ शकते. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.